श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आषाढी एकादशी 6 जुलै या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. या दिवशी आलेला आहे बघा वार रविवार आणि या दिवशी देवशयनी एकादशी. आपल्या हिंदू धर्मात आषाढी एकादशीला खूपच महत्त्व आहे. वर्षभरातील 24 एकादशीमध्ये आषाढी एकादशी ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी एकादशी म्हणतात आमच्याकडे. महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी असे म्हणतात. या एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात, म्हणजे झोपी जातात. या काळात भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे सुद्धा म्हटलं जातं बघा. आषाढी एकादशीच्या दिवशी हा दिवस खूपच खास आहे. तर हा दिवस म्हणजे वारकरी संप्रदायासाठी एक दिवाळीसारखाच आहे. अनेक वारकरी चालत पंढरपुरात विठुरायांच्या भेटीसाठी, चरणी नतमस्तक होण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी जात असतात. पंढरपूरला जाणे शक्य होत नाही, मात्र या शुभ दिवशी घरच्या घरीच आपण व्रत करून विठ्ठलाचे नमन करून ही पूजा नक्कीच करू शकतो. वारकरी नक्कीच पंढरपूरला जातात, पण काही जणांना असं असतं बघा की नाही जाणं होत पंढरपूरला, मग आपण घरीच नक्कीच पूजा करू शकतो. मग बघा, या दिवशी आपल्याला अतिशय प्रभावी असा उपाय देखील करायचा आहे एकादशीच्या दिवशी, कारण की आपल्या जीवनातील सर्व ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका झाडाला स्पर्श करायचा आहे. मग बघा, या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतील आणि मग तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असू द्या ती देखील नक्कीच पूर्ण होईल. असा हा उपाय आहे आणि आपल्याला हा जो उपाय आहे तो आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. मग बघा, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा, जेणेकरून तुमच्या अगदी सविस्तररित्या लक्षात येईल. आता चातुर्मास देखील काही जण पाळतात बघा. चातुर्मासात देखील खूप काही आपल्याला सेवा करायच्या असतात, उपाय करायचे असतात. तसंच आपल्याला एक एकादशीच्या दिवशी हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे आणि आपल्याला हा आषाढी एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून तुम्हाला वेळ भेटेल तसा तुम्ही संध्याकाळपर्यंत हा जो उपाय आहे तो कधीही करू शकता. आपल्याला काहीच अवघड नाही बघा. आपल्याला झाडाला स्पर्श करायचा आहे. आपल्या पुराणात देखील, आपल्या शास्त्रात देखील झाडाला अगदी देवासमान मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्व प्रकारची झाडं आणि वनस्पतीमध्ये देवतांचे वास्तव्य आहे.
आणि आपण अनेक वृक्षांची पूजा देखील करतो अगदी देवासमान. तर बघा, यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहांशी देखील संबंधित आहेत आणि त्यांच्याशी संबंधित बघा जे काही दोष दूर करून आपल्याला शुभफळ देत असतात. मग आपल्या हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखं पूजनीय स्थान आहे बघा. म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे, या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला एका झाडाला स्पर्श करायचा आहे. मग आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. मग बघा, आता प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी अडचणी तर चालू असतातच आणि काहीतरी आपली एखादी इच्छा असते की ती आपल्याला असं वाटतं की ती पूर्ण व्हावी आणि खूप दिवसापासून आपण त्यासाठी प्रयत्न देखील करत असतो. मग आषाढी एकादशीला या झाडाला स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू हे आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतील आणि आपल्याला याचं शुभफळ देखील प्राप्त होईल. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी होईल तेवढं प्रयत्न करा भरपूर सेवा करण्याच्या आणि या झाडाला स्पर्श करण्याचा देखील. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे बघा, पहिलं झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. आता केळीचं झाड भगवान विष्णू आणि गुरुदेव बृहस्पती यांच्याशी संबंधित आहे. तर त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला केळीच्या झाडाची देखील अगदी छानशी पूजा करून घ्यायची आहे. केळीच्या झाडाला एक तांब्या भरून पाणी, दिवा लावून घ्यायचा आहे, हळदी कुंकू फूल अक्षदा या झाडाची सेवा करायची आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. मग बघा, आपल्याला काय करायचं आहे, आता जसं मी तुम्हाला म्हटलं तसं एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तुमच्याकडे असेल तर थोडंसं पाण्यामध्ये गंगाजल टाका, नसेल तर थोडीशी हळद मिक्स केली पाण्यामध्ये तरी देखील चालेल. त्यानंतर बघा, आपल्याला थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि गूळ देखील घ्यायचा आहे, तुपाचा दिवा घ्यायचा आहे. एका ताटामध्ये या सर्व वस्तू घेऊन आपल्याला तुमच्या घराजवळ जिथे कुठे केळीचं झाड असेल तिथे तुम्ही जा. गेल्यानंतर आपल्याला अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे, त्यानंतर पाणी घाला. केळीच्या झाडाला आपल्याला पाणी घालायचं आहे. अगदी आपल्याला अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याच्या साक्षीनं आपल्याला सगळी सेवा करायची आहे बघा. नंतर आपण आणलेले हरभरा डाळ आणि गूळ आपल्याला त्या झाडाच्या खोडाशी ठेवायचा आहे. ही सगळी सेवा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर दोन्ही हाताने केळीच्या झाडाला स्पर्श करायचा. अगदी दोन्ही हात ठेवून डोकं टेकवा त्या झाडाला. आपली जी काही इच्छा आहे मनातील ती व्यक्त करा आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रार्थना करा. विशेष म्हणजे बघा, आता ही सेवा करत असताना मनामध्ये कोणताही किंतु परंतु ठेवू नका. अगदी माझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणारच अशी श्रद्धा असू द्या. कारण की मग बघा, कोणतीही श्रद्धा विश्वासाने सेवा जर केली तर तो आपला जर तितका दृढ निश्चय विश्वास असेल तर नक्कीच आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होईल. तसेच बघा, आता एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाला तर स्पर्श कराच, पण आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीला देखील आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करत नाहीत, त्यामुळे आपल्याला तुळशीची पूजा तर करायची आहे. हळदी कुंकू फूल दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी या दोन झाडांना आपल्याला म्हणजे केळीच्या झाडाला स्पर्श करा. एकादशीचे निर्जला व्रत असते तुळशी मातेचे, त्यामुळे तुळशीला आपल्याला स्पर्श करायचा नाही. आपण सेवा हळदी कुंकू दर्शन घेऊ शकतो. तर अशा प्रकारे बघा, तुम्ही हा उपाय करून बघा, तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, 100% खात्रीशीर सांगते तुमच्या त्या सर्व माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू नक्कीच दूर करतील आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती देखील नक्कीच पूर्ण करतील. तर अशा प्रकारे आजची माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील नवीन असाल तर सबस्क्राईब देखील नक्कीच करा. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.